नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज 5 फेब्रुवारी जिल्हा न्यायालय भरती सुरू झालेली आहे. दुसऱ्या शिफ्टचा पेपर संपला आहे कनिष्ठ लिपिकचा. काही विद्यार्थी आता पेपरतून बाहेर आलेत, आपण विचारू त्यांना पेपर कसा गेला. सर नमस्कार, काय नाव आपलं?
विनोद साताळे.
विनोद सर, पेपर कसा होता?
पेपर नॉर्मल लेवलचा होता, हार्ड पण नव्हता आणि इझी पण नव्हता.
बरं, हो. साधारणतः पेपरचा पॅटर्न कसा होता? म्हणजे जे त्यांनी जसं सांगितलं होतं, मराठीचे 8 प्रश्न असतील, इंग्लिशचे 8 प्रश्न असतील, कम्प्युटरचे 8, तसंच होतं?
हो. हो, तसाच होता.
बरं बरं. मराठी व्याकरण कसं वाटलं?
मराठी व्याकरण इझी होतं.
हां,
इंग्लिश व्याकरण थोडं हार्ड होतं.
बरं. कम्प्युटरचे प्रश्न कसे होते?
कम्प्युटर इझी होता.
बरं. आणि GSचे प्रश्न कसे होते?
GS hard होता.
हार्ड होतं.
हो.
बरं, तुम्ही किती प्रश्न सोडवले?
कंप्लीट करून घेतलं, निगेटिव्ह मार्किंग नव्हती म्हणून.
बरं, वेळ पुरतो?
हो, वेळ पुरून जातो.
एकंदरीत पेपर सोपा, अवघड की मध्यम स्वरूपाचा?
मध्यम स्वरूपात.
मध्यम स्वरूपाचा आहे. बरं बरं, धन्यवाद सर.
Thank you.
बरं बरं.
इन्फिनिटीला आहे ना, जॉईन.
अच्छा, नमस्कार. आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थिनी ताई आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
रीता रसाळ.
गीता मॅडम, पेपर आता नुकताच झालाय जिल्हा न्यायालयाचा कनिष्ठ लिपिकचा, कसा होता पेपर?
मॉडरेट लेवल होते.
बरं, थोडंसं डिटेलमध्ये सांगा ना, मराठी व्याकरण कसं विचारलं, इंग्रजी व्याकरण कसं विचारलं?
मराठी व्याकरणमध्ये केवळ वाक्यावर एक प्रश्न होता, कर्मणी प्रयोगवर होता.
हां,
त्याच्यानंतर लोकमान्य टिळकांवर एक प्रश्न दिलेला होता आणि त्याचं केवळ वाक्य बनवायला सांगितलेलं होतं त्यांनी.
अच्छा.
हां, हिस्ट्रीवर होते दोन एक प्रश्न. कम्प्युटरवरती 8 प्रश्न होते. GS वरती 16 होते, लँग्वेजवरती 16 होते आणि कम्प्युटरवरती 8 होते.
पण साधारणतः तुम्हाला यातला कोणता सेक्शन सोपा वाटला, कोणता अवघड वाटला?
सोपा म्हणजे मराठी आणि इंग्लिश सोपे होते आणि GS moderate level होता आणि कम्प्युटर बेसिक प्रश्न होते. बेसिक प्रश्न पॉवर पॉईंट तुम्ही कसं क्लोज कराल त्याची शॉर्टकट कीज विचारलेली होती. असं.
बरं, एकंदरीत कम्प्युटर इझी होतं?
इझी होतं, बेसिक लेवल होता.
बरं बरं. म्हणजे तुम्हाला पेपर सोपा गेला की अवघड?
मॉडरेट.
मॉडरेट गेला. बरं, वेळ पुरतो पेपरला?
GS थोडासा. वेळ खूप पुरला, 10 मिनिटं 15 मिनिटं उरलेले होते.
बरं, चला मॅडम, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या सगळ्या पेपरसाठी.
Thank you, thank you.
Sir, काय नाव आपलं?
दीपिका.
दीपिका मॅडम, पेपर देऊन आलाय, तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल आहे, पेपर सोपा गेला?
सोपा तर गेलाय.
बरं, साधारणतः कम्प्युटरचे प्रश्न कसे होते?
इझी होते कम्प्युटरचे.
इझी होते.
हो.
तुम्हाला अवघड काय वाटलं पेपरमध्ये?
GK.
जे की अवघड वाटलं. बरं, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण कसं होतं?
सोपं होतं.
बरं, एकंदरीत कुठल्या घटकावरती प्रश्न होते, काही सांगता येईल तुम्हाला? GK मध्ये, मराठी व्याकरणमध्ये?
GK मध्ये तो ओव्हरऑल होते, पण मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण म्हटलं तर क्वेश्चन टॅग, मराठीचं नकारात्मक, होकार, तसे सोपे होते, जास्त अवघड नव्हते.
हां, अच्छा, सोपे होते प्रश्न. बरं, पेपरला वेळ पुरला तुम्हाला?
हो.
बरं, एका वाक्यात काय सांगाल, पेपर सोपा, अवघड की मध्यम?
मध्यम.
मध्यम होता. बरं बरं, धन्यवाद ताई.
Thank you.
नमस्कार, आपल्यासोबत आणखी एक ताई आहे. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, पूजा दोंदे.
पूजा मॅडम, पेपर कसा होता आजचा?
एवढा काही हार्ड नव्हता, इझी होता. मीन्स जनरल नॉलेजच जास्त.
बरं बरं. पेपरमध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरणाचं साधारणतः कोणते टॉपिक होते?
मराठी व्याकरण हे कर्मप्रयोग, विस्तार प्रयोग वगैरे असंच होतं जास्त.
कम्प्युटरचं कसं वाटलं?
कम्प्युटर इझी होतं.
बरं, आणि GK GSचा पार्ट?
तो थोडासा अवघड वाटला.
अवघड वाटला. तुम्हाला वेळ पुरला पेपरला?
हो.
मग तुम्हाला काय कसा गेला पेपर, सोपा होता, अवघड की मीडियम स्वरूपाचा?
ॲव्हरेज.
ॲव्हरेज गेला. अच्छा, धन्यवाद.
म्हणजे तसा चांगलाच गेला असं.
ओके, धन्यवाद ताई.